नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, आजपासून या लोकांचे रेशन कार्ड होणार रद्द, यादीत नाव पहा. भारत सरकार आपल्या नागरिकांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवत आहे. याचा फायदा करोडो लोकांना होत आहे. गरीब आणि मध्यमवर्गीयांना डोळ्यासमोर ठेवून सरकारने अनेक योजना आणल्या आहेत, ज्याचा आजही अनेक भारतीय लाभ घेत आहेत. पण असं असलं तरी देखील देशात अजूनही अशी परिस्थिती आहे की अनेकांना दोन वेळचं जेवणही मिळत नाही. अशा लोकांसाठीच केंद्र सरकारने रेशन कार्डची सुविधा आणली आहे. शिवाय करोनाच्या काळापासून सर्व पांढऱ्या शिधापत्रिकाधारकांना तांदूळ मोफत देण्यात येत आहेत. देशभरातील जवळपास 80 कोटी लोकांना मोफत रेशनचा फायदा होत आहे. त्याचबरोबर या योजनेचा गैरफायदा घेणारेही अनेक लोक आहेत. पात्रता नसतानाही त्यांना रेशन मिळत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. पात्रतेशिवाय रेशन घेणाऱ्यांची शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. बनावट शिधापत्रिका वापरून पात्रतेशिवाय मोफत रेशन मिळवणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी सरकारने 1 जानेवारीपासून मुदत निश्चित केली आहे. नवीन वर्षापासून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. अशा लोकांची ओळख eKYC आणि इतर पद्धतींद्वारे केली जाईल. त्यामुळे 1 जानेवारीपासून काही लाख बनावट शिधापत्रिका रद्द होण्याची शक्यता आहे. सरकारने अलीकडे जाहीर केले की ते गहू, हरभरा आणि साखर यासह एकूण 10 स्वयंपाकघरातील वस्तू लवकरच मोफत वितरित करण्याची योजना आखत आहेत. त्याचवेळी बनावट कार्डचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे सरकारने आधी बनावट कार्ड ओळखण्याचा निर्णय घेतला आहे. अन्यथा खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळू शकत नाही, अशी चिंता व्यक्त केली जात आहे. देशात असे लोक आहेत ज्यांना दरवर्षी 1000 रुपये आयकर भरूनही रेशन मिळत आहे. आपण लोकांना गाड्यांमधून येताना आणि मोफत रेशन घेऊन जाताना पाहतो. त्यांच्यामुळे खरी पात्र जनता तोट्यात आहे. त्यामुळे सरकारने बनावट शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे.
बनावट शिधापत्रिका ओळखण्यासाठी केंद्र eKYC लागू करत आहे. त्यांच्याकडे शिधापत्रिका आहे त्यांनी KYC कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. त्यासाठी 31 डिसेंबर ही अंतिम मुदत ठेवण्यात आली आहे. ती नुकतीच फेब्रुवारी 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. जर कोणी ती सादर केली नसेल तर त्यांनी त्वरित प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा त्यांची शिधापत्रिका गमावण्याचा धोका आहे. KYC पूर्ण करण्यासाठी शिधापत्रिका धारकांना जवळच्या रेशन दुकानात जावे लागेल. POS मशीनवर फिंगरप्रिंटद्वारे पडताळणी पूर्ण करावी लागेल. शिधापत्रिका नोंदणी केलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. यासाठी नोंदणीकृत मोबाईल क्रमांकासह आधार कार्ड आवश्यक आहे. तुमची KYC पूर्ण झाली आहे की नाही याची तुम्हाला खात्री नसल्यास ते तपासण्याचा एक मार्ग आहे. तुमची KYC स्थिती तपासणीसाठी तुम्ही मेरा राशन 2.0 ॲप डाउनलोड करू शकता आणि तुमचा आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा कोड टाकून करू शकता किंवा तुम्ही तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर पाठवलेला OTPद्वारे देखील स्थिती तपासू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.